ज्योतिष विचारू गेलो होतो.
मग तू आता पंचांग घेऊन फिरत आला, तो विचारू नको.
लय लय ज्योतिष सांगते बाबा, जेवढा सांगते तेवढा खरा होता.
मला सांग, तू लोकांचा ज्योतिष सांगतो ना, तू किती सावकार झालं?
हा. हा. अरे मी सावकार आहे, त्याच्यावर तू पण आहे.
काय म्हणतो?
मग
म्हणून विचारतो.
जा देता
पण काय तुझं काय म्हणणं, काय मला सांग पहिला, समाधान
जा. म्हटलं आता जाऊया, म्हटलं पाटलाच्या मांडार जाऊया.
मी आहे, समाधान आहे. मी जरा कामात होतो.
म्हटलं पाटलाच्या मांडार जाऊया.
हा.
कोणाची काय समस्या असतात, कोणा कामाक, कोणा कोण काय आणखी कोणाचा असतात त्या पूर्ण करूया.
हा. असं काय?
हा, त्याच्यासाठी इलय म्हटलंय.
काय म्हणतो?
म्हटलंय काय माहितीये, दरवर्षी कोण नाही कोण सांगता.
हा.
आता इलो होतो एक माणूस, काय तो सांगले ना.
काय म्हणतो?
हा.
मग आता तू काय ज्योतिष बितिष सगळा बघतो?
सगळ्या सगळ्या तुका A to Z कसा कसला ज्योतिष हवा काय.
सगळं बघतो?
हा, उभ्या आडव्या.
काय म्हणतो? अरे रे, तसं नाही, विचारलेला प्रश्न बोलतो.
हा, मग सगळं सांगत ना.
तू आडवं तिडवं काय बोलतो?
सगळ्या कोणाचा काय
हा. मग आता कोणाचं बोलवतोय त्याला ज्योतिष?
बोलव फक्त ते का बघतोय काय. हा.
पाटला, माझं लगीन केव्हा होईल आधी विचार.
हा, बोललो. हा, विचारला बरोबर बोलला. हा, पहिला
कारण सगळे हैराण झाले, पण माझा काय लगीन जमत नाही.
हा तो बघूया.
मांडार इलो म्हटलं हात दाखवूया, लगीन झाला तर झाला.
हा, बरोबर. होय. बघ बाबा, तो माणूस आतमध्ये गेला पैशावाला.
लगीन होईत रे याचा, पण ते का काय काय गोष्टी आहेत ना ते सगळे सोडूचे लागते.
हा. काय म्हणतो, काय काय सोडतं लागा?
हा हा हा. पण ते का मान्य असतात तर पुढचा फी बी काय असतात तर.
आता सगळं सांग म्हणता,
आणि सांग तू.
अरे पण माझा फी सुद्धा ना.
तयार हो ना.
पैसे.
पण ना पाटला माझा लगीन हो गया.
हा मग
होय, फी द्यायला तयार आहे तो.
देऊ तयार फी.
हा, देव तयार, पण तुझं काय काय सोडून लागत तेवढं सांग.
ना बघितलं, हात बघितले ना, आता जाऊ तुझा काढतोय.
हा, काढ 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 तू बघ.
मला
या मेल्याचं लगीन झालं वाटत नाही.
माझा गेला
तू बघ बाबा, तो मेला लग्नाची.
ते का काय काय काढू तर काढू, काय शर्ट काढतोय
तू नको नको, तू काय काढू नको, तू काय काढू नको, तू होय
अरे नको नको.
ना, आपला सगळा बघून बॉडी बघून ज्योतिष सांगतात, हात बघून तर ठीक आहे.
का?
हा.
नाही नाही, हात हात बघले ना त्याच्यातच समजलं मग आता थांब.
हा, आता बघ, आता आडवी गेल्या काय उभ्या गेल्या ते बघ ना. तो मियाल एका दिसत नाही तर दुसरा काय दिसणार?
थांब रे.
या का लाईट लावलेली असं दुसरी लाईट लावता.
हा
बघलं बघ.
ह्यो लोकांनी इलो चुतिया बनवका. एका वाटला का मी ज्योतिषी आहे, काही बनवीन.
तो म्हणतात चुत्या बनव आला असं म्हणतात.
मी
हो बघ बाबा, तुझं काय तर बघ.
हा लगीन झाला त्याचा 1982 मध्ये.
हा, काय बोलता?
हा हा लय खोटा बोलता.
82 मध्ये, इथून 82 मध्ये लगीन झाला. शक्यच नाही.
नाही नाही ते आता
खोटा
बाबा तू सांग.
गणित चुकला, गणित चुकला.
नाही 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 नाही. ह्याच्यात बघ, हे बघ दिसता, ही लाईन दिसता तुका?
नाही नाही, अरे
ही दिसता, ही दिसता, ही पैशाची.
अरे बरोबर सांगल्या.
हा
82 साली हिरोईन एक होती माझी.
हा,
मग बरोबर ना?
होती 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 होती. ह्या खरा सांगण्यात वाटला. हा, पण पुढचा काय नाही सांगितलं.
सांगता सांगता.
मी असं कुवारा वाचतो फिरवतो.
परत ह्याच्यात ना तुका दोन, एक झील हा समजला, त्याचा सुद्धा लगीन झालाच समजला ना?
हा.
तू माका किती बनवतीलस तरी मी बनणार नाही.
ऐका सगळ्यांनी, माझा लगीन झाला, माका झील झालो, त्याचा लगीन झाला, सगळा झाला.
हा हा झाला.
मेले ह्या झाला कसा? माझा लगीनच झाला ना.
नाही नाही, त्याच्यात दाखवलंय ना.
त्याच्यात दाखवलं ना.
हा ह्याच्यात सगळं दाखवलंय ना.
आता हे कसे झाले झील, कसं आणि कसा काय झाला माकाच माहिती नाही.
चांगलं ना, 82 मध्ये होती.
मेला मेला,
पण माका आता कोण आसरो नाही.
त्याचा काय
हा तुका तुका ह्याच्यात ह्याच्यात लिहिलेला पहा आसरो.
काय लिहिलेला?
आसऱ्याचा घर खय माहितीये काय कसा? त्याच्यात एरो मारून तुका दाखव. हे बघ दिसता तुका? ही नदी दिसता?
हा
हा
ही दाखवता शिवाजी तारल्याचा.
नाही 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 नाही, ही आता ही आपली नदी देवगड खाडी.
हा हा
हा थंय इलस की तर हा तरीच्या वरती हा दिलीप चौगल्याचा घर, त्याच्या बाजू गेलस की एक घाटी लागता, थंयसून वरती गेलस की साबाजी वणकराचा घर लागता.
हा,
हा.
समजला ना? थंय तुझो आसरो हा.
आवाज कोण करा
म्हणजे त्याची बायको नाही आणि मी केलेली पण काही नाही. आणि हय आसरो दोघांना दाखवतो.
मग
मग तो उपाशी मी उपाशी.
नाही नाही नाही, उपाशी नाही, त्याच्यात पण लिहिलेलं आहे बघ. तू सांगत होतस दूध आणि चपाती खातोय, पण त्या दिवशी मासे खाताना दिसलस.
मालवा खाताना दिसत असा.
अरे त्याच्यात सगळ्या बघ, सगळा लिहिलेला आहे त्याच्यात.
पण माझं लगीन केव्हा घ्यायचं?
झाला तुका सांगतोय, बायको आणि
लगीन झाला म्हणता.
त्याचा लगीन पण झाला.
हा.
त्या साबाजी मोडकरांक पण सांगले तुका की आता 8 वर्षांनी देवी येऊची हा.
साबाजी मोंडकरा स्वप्नात स्वप्नात येऊन सांगता साबा मोंडकर
हा, त्याचो जी. अरे हा हा, काय सांगले तुका केलेलं बघ, सगळं लिहिलेलं आहे.
वर्तन वर्तन वरून बोल.
तेव्हा ये.
तेव्हा एकटो येऊ नको, येताना बायको पोरांक घेऊन ये.
आता साबाच्या जिल्हा काय तेचो जिलिलो म्हणजे तेचो झील आणि साबाचो झील आणि मी म्हणजे बायका पोरांक झाली ना आम्ही भावकी ना रे.
हा हा हा. हो.
नाही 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 नाही, तरी तुका सुख वस्तीक काय फक्त त्यांनी आसरो दिलेलो.
पण बाई ना.
दुःख वस्ती
सुख सुख वस्ती कारण कसा माहिती
सुपर सुपर.
मेल्या दुःख वस्तीतच गेल्या.
नाही नाही, त्याच्यात पण कसा माहिती की त्याच्या तुझ्या तुझ्या म्हणजे तुझ्या ह्यानी म्हणजे तुझ्या कृपेने त्याला सकाळ संध्याकाळ एक ग्लास दूध असे 2 टाइम दवा दिली जातात दुधाची.
हा हा.
आणि दोन पार्ले बिस्कुट.
अरे या वाटाचो बापूस आणि ह्यो सगळ्या देव सगळे एकत्र तिता माका सांगता.
हा.
नाही, या सांगलाय तर बरोबर होता की नाही तर सांग.
माझा अजून लगीन झाला नाही.
हा? अरे आला रे आला, ज्योतिषी आला. हा पाटील, पाटील
ओ पाटील काका, ओ पाटील काका,
आला आला आला.
मी ऐकलंय ज्योतिषी इलो.
चलून चलून गिराय गेला, चलून इला आता.
हा. वर चालतच येतो आता काय काय.
तुम्ही ज्योतिषी आहात?
हा,
हा.
माझ ज्योतिष माका काम धंदो यश नाही, काम धंदो नाही, अजिबात
काम धंद्यात यश नाही.
पण प्रेमात यश आहे.
प्रेमात हा.
प्रेमात यश आहे.
आणि कसा माहिती आहे पाटला,
मी आधी ज्याच्यासाठी इले त्याचं न्याय निवडू.
बाकीचा
आधी ज्याच्यासाठी इले त्याचं न्याय निवडू. मला कामधंद्यात यश नाही.
हा. खरे कामा.
पहिली गोष्ट
हा, काय बघणार आहे?
हात बघ.
आंघोळ करून आलास का?
दोनदा,
हा,
दोन वेळा मग.
दोन वेळा.
2 वेळा आंघोळ केलं.
मग
उडी मारता नुकतं वर येतात
हात बघूया हात.
मग हय नको जाऊ हय.
पैसो नाही.
तंबाखू खाऊन खाऊन त्या लाईनी गेले.
अरे मेले, ही हँडच नाही झाली तर कसा.
तुमचा चष्मा देऊ हे आधी आकडे दिसतात.
देव
तो असं तंबाखू घासून घासून ते लाईनी सगळे गेले बघ.
दे दे नाही तुका दिसत नाही, चष्मा लावतो.
थांब थांब थांब, बघू दे माका चल.
ह्यो धडपडा.
तुमका आधी लाईनी दिसतात काय बघ. ह्यो म्हणता लाईनी दिसत नाही.
थांब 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 थांब.
हा बघ बघ. बॅटरी मारू मोबाईलाची.
मग लाईनी सगळं बरोबर आहे.
अजून अजून वर बघा.
नाही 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 नाही, बरोबर सांगले ना त्यांनी.
काय म्हटलंय मी?
काय सांगा
हा, तुका काय बोलला तू? कामाचा.
कामाचा.
बघा, आता मी सांगतोय पाटला,
हा
मला काय ते का सांग
सांगतोय तेवढा खराच असू काय.
काय म्हणतो?
हा,
मोठा झाला तर हो,
होणारच नाही, अजिबात टेन्शन घेऊ नको तू.
सगळा काढून देऊ सगळा.
ज्योतिषाला पोपट काय?
नाही ते पिसा घालून घेऊ, पिसा पिसा लावून कोपऱ्याची पिसा लावून
पोपट नाही आता हे कॅलेंडर कॅलेंडर कॅलेंडर
आता हे काय
थांब जरा जरा.
ते मागचं
अभ्यास अभ्यास चालू आहे.
हा हा
नाही नाही नाही, सात
म्हणजे
हा, ते
पहिलो ग्रह कुठच्याच गेलं नाही आणि आठवं ग्रह कुठे येतोय सर?
नाही ना, या मागा आधी गणित कळलं नाही. ह्यो बघता माझा हात आणि कॅलेंडर असून किती नशीब सांगता.
नाही नाही, तुझं ते लिहिलेला लगेच
ती रेषा पुढे ताण, पुढची
हा
लिहिलेला ते रेषेवरसून समान.
रेषा पुढे ताणतो.
व्हायला काय ट्रान्सफर होता?
नाही नाही नाही, ते रेषे
नाही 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 नाही,
अच्छा रेषेत
अभ्यास नाही हा तुझा.
तू अभ्यास
माझं नाही आता म्हणून बघा कामाधंद्यात यश नाही.
समजला ना?
ते पुण्याच्या पुढे काय
हा, झाला वाटला.
हा
तुझा सर्व चांगला करून कोणी दिले? मीच दिलोय.
काय सांगतो तुला?
मग मग आणि तू आता माकाच बोलतो.
होय. नाही नाही नाही, मी पुण्यातल्या पुढे पुण्यातलो नाही ना, नाही ते वेगळं सांग.
पुण्याचं नाही पण
या मुख शिक्षक आणि एकच फोटो
साधारण
माझा माझा हो मागा यश.
तुझाच यश बघ, तुझाच यश घे. बोल बोल लवकर.
2017 मध्ये, 2017 मध्ये हा खोपोलीच्या MIDCत कामाला गेला.
काय 2017 मध्ये खोपोली.
नाही, 2017 मध्ये मी 10वी पास झाली. काय
आणि
नाही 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 नाही, अजिबात नाही.
सांगता तो?
हो हो, बरोबर बरोबर.
बघ, पूर्ण आहे, पूर्ण आहे.
हा
तिथे त्यांनी बरोबर 14 महिने नोकरी केली.
हा
14 महिने.
14 महिने नोकरी केली.
आम्हाला पेमेंट होतं 14,000 रुपये. हा, सगळा डिटेल याच्यात सगळा दिलेला बघा वाटला.
ओ किती साली, मग किती साली सांगता ते?
17 17.
हो, पण 2017 साली मी 10वी पास झाले. माझे रिझल्ट आले तो
अरे नाही
हो, आता लिव्ह सर्टिफिकेट आहे हे
एका काय माहिती. मग
नाही
काय साधं काय.
त्याचा 2017 ह्यो तर मग मी खोपोलीत कसं काय असेल कामाला काय सांगता?
नाही, ऐक. त्याच्यानंतर त्यांनी 2000 नंतर टाइमपास मुळे काढत होतो. होय, गावात इलो परत.
नाही बरोबर, 2 वर्ष लॉकडाऊन मुळेच गाडी होती.
हा बरोबर.
हा, लॉकडाऊन मध्ये यांनी पूर्ण मुळे काढल्या, बरोबर.
हा त्या बरोबर.
हा पुढे
ते का ना जास्त करून मुळ्यांचा असा, पण थांब थांब थांब, पुढे काहीतरी लिहिलेला हा.
रेषा वाकडे आहेत ना
नाही नाही नाही, बरोबर, रेषा बरोबर आहेत रे, पण ते पुसले गेलेत ना थोडेसे, त्याच्यामुळे डिटेल बातमी समजत नाही.
रिप्लेट आहे, रिप्लेट आहे पैसे.
हा बरोबर.
बघ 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 लवकर.
तू ना 2021 मध्ये अंबरनाथ आनंदनगर MIDC plot क्रमांक 113 इथे कामाला होतास तू.
हा. हा. 21 मध्ये.
हा
चुप
ह्यो काय सांगता?
चुप.
21 मध्ये मी डिप्लोमा पास झाले, मी खरं कामाला.
नाही आय
बस चुप चुकेल.
हो, हे काय पण सांगतात, कधीचा काय पण सांगता ह्यो.
नाही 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 नाही.
पुण्यात काय पण शिकून येतात. हा बोल.
नंतर त्यांनी कमसे कम तिथे 1.5 वर्ष काम केलं.
किती?
1.5 वर्ष, 1.5 वर्ष.
1.5 महिना म्हणतात.
आणि त्याच्यानंतर तिथून सुद्धा नोकरी सोडली त्यांनी, तिथून सुद्धा नोकरी सोडली आणि तो तळोजा MIDC गेला.
हा. हा.
तळोजा MIDC, Taloja MIDC तिथे फक्त 3 महिने काम केलं त्यांनी, फक्त 3 महिने.
मला काय माहिती नाही. 3 महिने काम केलं. हा.
परत आनंदनगर MIDCतच आलाय.
पगार किती होतो? पगार किती होतो तेव्हा?
बघा काय.
तेव्हा तेव्हा 19,000 होता आणि तळोजाच्या ह्याच्यात 22,000 काहीतरी होता.
22 ना.
आता काहीतरी 1000 रुपये प्लस आहे, 23,000 आहे.
पण
आता परत तो आनंदनगर MIDCतच आहे.
अरे, परत आला जाग्यावर.
बरोबर?
पण यांनी वर्षात तुम्ही सांगितलं ह्या माका काय पटला नाही.
नाही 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 नाही.
झालं काय पुण्यात?
पण 2000.
परत
हा, सांगू द्या आधी यांका, आधी कंप्लीट करू दे यांचा.
चांगलं भविष्य चांगलं आहे तुझं.
हा.
बोल बोल लवकर.
अजून माझ्या दुसरीकडे जाऊचा.
लग्न होऊन तुझं लग्न सप्टेंबर महिन्यात झालं.
पण माझ्या लग्नाचा विषय नाहीच हा.
नाही सांगतो
मी कामाचा विचारतोय, लग्नात काय चालला?
डिटेल, 2 मिनिटं डिटेल. सप्टेंबर महिन्यात लग्न झालं तुझं.
सप्टेंबर मध्ये नाहीच झाला, नाहीच झाला सप्टेंबर मध्ये.
नाही झालं?
काय सांग.
नाही नाही, बरोबर आहे. सप्टेंबर मध्ये जा, गणपतीच्या आधी लग्न झालं तुझं.
मग सप्टेंबर म्हटलास कसे काय?
हा, गणपती कधी येतात?
सप्टेंबर म्हटलास कसे काय?
सप्टेंबर मध्येच येतात.
हो.
हा, समजलं? त्याच्यानंतर तू लग्न करून आलास, देवाच्या दयेन सर्व काही व्यवस्थित आहे तुझं. आता तू परत आलायस तर माझी इच्छा एकच आहे की तुला त्या कामाधंद्यात यश नाहीये.
हो, बरोबर आहे.
तू एक काम कर, परत तुझा मुळ्यांचा बिझनेस चालू कर.
आता तेवढाच राहिला.
हा,
काय म्हणतात?
मुळ्यांचा बिझनेस.
हो, काय सांगतोय,
मुलांचा.
हा,
कामाधंदा सोडून मुळ्यांचा बिझनेस चालू करू का काय यार?
मुलगा काय काय?
आमच्या नशिबात ह्याच लिहिलेला.
एवढं शिजवण्या भाटाच्या तोंडात घाल म्हणजे तो काय ते काय काय सांगता
म्हणजे घाला नसतील त्या गोष्टी.
डोळ्यांचा व्यवसाय खरोखर चांगला आहे.
बळी?
दोघा जण विकायला जाऊ शकतात.
एक काम करा, मी काय म्हणतोय, ह्यांच्या ह्याच नशिबारी सांगू का? मग तुमचं गुरुजी लग्न झालंय?
लग्न आमच्या ह्याच्यात करत नाही.
मी बघू जरा.